होणारे नवीन नवीन कार्यकर्ते, प्रत्येक नवे नवे गाव विभागातून आलेले सर्व कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, दिवसेंदिवस आमची संघटना वाढत आहे, संघटना मजबूत होत आहे. या सर्वांचं जर कोणी विचारलं तर मी माझ्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना त्याचं योगदान आहे असं मी या ठिकाणी सांगेल. कारण माझ्या पक्षामध्ये जे पदाधिकारी आहेत, जे माझ्यावर प्रेम करणारे कार्यकर्ते आहेत, ते सर्वजण मिळून आपल्या पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी प्रयत्न करतायत, पक्ष मजबूत करण्यासाठी प्रयत्न करतायत. आपण बघितलं असेल, सातगाव ग्रामस्थांनी आज जो निर्णय घेतलाय तो निर्णय खूप आपल्यासाठी महत्त्वाचा आणि मोलाचा निर्णय आहे. तुमच्यासारख्या युवकांनी खऱ्या अर्थाने छत्तीशीमध्ये सुरुवात केलेली आहे. बंधू, आपण सर्वजण त्या भागामधले कार्यकर्ते आहेत. आपण सर्वांनी या पक्षाची ताकद लावून धरण्याचं काम केलेलं आहे, पक्ष मजबूत करण्याचं काम केलेलं आहे, ही संघटना मजबूत करण्याचं काम केलेलं आहे. आपल्या अनेक ठिकाणावर आपल्याला बातम्या ऐकायला येतात, तर ह्यांनी तिकडे प्रवेश केला, यांनी इकडे प्रवेश केला, परंतु आमच्या अध्यक्षांनी आता सांगितलंय, अगदी कमीच दिवसामध्ये आम्ही असा धमाका टाकणार आहेत का पत्रकार बंधू, तुम्हाला सुद्धा त्या गोष्टीचं आश्चर्य वाटणार आहे. अशा पद्धतीने आम्ही या ठिकाणी काम करणार आहोत. त्या तालुक्यामधील, या मतदारसंघामधील विविध पक्षामधून आपल्या पक्षामध्ये मोठ्या प्रमाणात प्रवेश होणार आहे. म्हणतात ना, 100 सुनार की एक लोहार की, अशा पद्धतीने आपण काम करणार आहोत. ज्यांना ज्यांना काही छोटे छोटे टिकले वाजवायचे ते वाजवू द्या, आपण एकदम अगदी आटोम बॉम्ब वाजवण्याचं काम करू. अगदी कमी दिवसामध्ये चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम करण्याचं काम करणार आहोत. आज खऱ्या अर्थाने सातगाव ग्रामस्थांनी जो आपल्यावर विश्वास दाखवलाय, संतोषजी, मी आता आपल्याला आपल्या टीमला सांगेल का आपण अनेक दिवस शिवसेनेमध्ये काम करत होतात. आपल्यावर जो अन्याय झाला असेल, आपल्याला काम करताना ज्या अडचणी आल्या असतील, परंतु इथे तालुका अध्यक्ष सुद्धा भेटलेत, खालापूर तालुक्यातले प्रमुख पदाधिकारी सुद्धा इथे आहेत. या सर्वांच्या साक्षीने मी आपल्याला शब्द देतो, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आपल्याला कायम आपला मान सन्मान राखला जाईल. आपल्या अडीअडचणीमध्ये सुधाकर घारे तुमच्या मोठ्या भावासारखा, छोट्या भावासारखा तुमच्या सोबत उभा राहील. आपल्या प्रत्येक सुखात दुःखात तुमच्या सोबत असेल, तुमच्या अडचणीच्या काळामध्ये तुमच्या खांद्याला खांदा लावून काम करेल, असा शब्द मी आपल्या सर्वांच्या साक्षीने आपल्याला देतो. आपण बघितलं असेल, अध्यक्षांनी सांगितलं का आम्ही ह्या तालुक्यामध्ये सुद्धा गावभेट दौरा चालू केला होता.
गावभेट दौरा करत असताना आम्ही अनेक गावामध्ये गेलो. तुमच्याच ग्रामपंचायतीमध्ये आम्ही सारसंग गावामध्ये गेलो होतो. त्या सारसंग गावामध्ये जाणारा अंतर्गत रस्ता बघितला. त्या रस्त्यामध्ये आम्ही कसा गेलो आम्हालाच माहिती नव्हतं. तिथून आपण जर बघितलं तर सासगाव फाट्यापासून आडोशीपर्यंत जाणारा रस्ता बघितला. त्या रस्त्याची परिस्थिती आपण अनेक वर्ष तिथे वेगवेगळे पदाधिकारी राहतात, आपण त्यांनी बघितलं असेल. त्या ठिकाणी जर बघितलं तर तो 10 मिनिटाचा सुद्धा रस्ता नाही, परंतु त्या सासगाव फाट्यापासून आडोशीपर्यंत जायला आपल्याला तास तास सव्वा तास लागतो. त्याचं कारण त्या रस्त्याची दुर्दशा बघितली असेल आपण, बघितलं त्या परिसरामधला रोजगार बघितला असेल. आपल्या खऱ्या अर्थाने आपल्या तालुक्यामध्ये रोजगार सुद्धा आणायचा आहे, शिक्षणाची व्यवस्था सुद्धा चांगल्या पद्धतीने करायची आहे, आरोग्याची व्यवस्था आपल्याला चांगल्या पद्धतीने करायची आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कर्जत खालापूरचा सर्वांगीण विकास कशा पद्धतीने करायचा यासाठी आपल्याला सर्वांना ताकदीने आणि जोमाने काम करायचं आहे. आपण सर्वजण एक विचाराची मंडळी आहोत, आपण सर्वजण तरुण मंडळी आहोत. आपण सर्वांनी जर विचार केला तर येणारी ही विधानसभा आहे, आपण 2024ची विधानसभा म्हणतोय, ती विधानसभा अगदी महिना 2 महिन्यावर येऊन ठेपलेले. त्या निवडणुकीला आपल्याला खऱ्या अर्थाने सामोरं जायचं आहे. पत्रकारांनी विचारलं त्या अगोदरच प्रश्नाचं उत्तर देतो. त्या विधानसभेला आपल्याला सामोरं जायचं आहे. सामोरं जात असताना खऱ्या अर्थाने आपल्याला कर्जत तालुक्यामधल्या ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी आपल्याला सर्वांना ताकदीने काम करण्याची गरज आहे. आज मी बघितलं असेल कर्जतमध्ये एक रोजगार मेळावा झाला. इथे असं झालं का ज्या ग्रामपंचायतीमध्ये सरपंच माणूस आहे आणि सरपंच ग्रामपंचायतीच्या विरोधात उपोषणाला बसतोय अशी परिस्थिती झाली. ज्या मतदारसंघाचा आमदार, त्या कर्जत खालापूरचा आमदार आहे तोच रोजगार मेळावा लावण्याची वेळ येतोय. अशी वेळ 5 वर्षात का आली? आपण असा 5 वर्षात किती लोकांना रोजगार दिला, किती लोकांना रोजगार देऊन त्या कुटुंबाला आपण सुखी करण्याचं काम केलं, हे आपण सर्वांनी या ठिकाणी बघितलेलं आहे. पुढच्या काळामध्ये मी आपल्याला सगळं सविस्तर सांगणार आहे, परंतु काही गोष्टीच्या अडचणी असल्यामुळं थोड्या दिवस आपल्याला काही गोष्टीला लगाम घालावी लागते. परंतु आपल्याला आज या प्रसंगी शब्द देतो, आपण सर्वजण पत्रकार बंधू या प्रवेशासाठी आलात आणि माझ्या या मित्रांनी आज आमच्या पक्षामध्ये, आपल्या पक्षामध्ये प्रवेश केलाय. मी त्यांना जाहीर प्रवेश देतोय, त्यांना शुभेच्छा सुद्धा देतोय आणि त्यांचा प्रवेशही करून घेतोय. मी आपल्याला पुन्हा एकदा शब्द देतो, आपल्या प्रत्येक अडचणीच्या काळामध्ये तुमच्या सुखात दुःखात सुधाकर घारे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तुमच्या बरोबर असेल असा शब्द देऊन या ठिकाणी थांबतो.